नमस्कार, येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत दोन हजार चोवीस विषयी संपूर्ण माहिती पाहूयात. मकर संक्रांत कधी आहे? मकर संक्रांतीचे महत्त्व काय? मकर संक्रांतीचे वैज्ञानिक कारण काय? मकर संक्रांतीला तिळगुळाचं महत्त्व काय आहे? मकर संक्रांतीला काळे कपडे का घालतात? या सर्वांविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील. आता आपण माहिती पाहूयात. मकर संक्रांत कधी आहे? मकर संक्रांत कधी आहे तर मकर संक्रांत दोन हजार चोवीस या वर्षात मकर संक्रांती पंधरा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. गेल्या दोन वर्षापासून मकर संक्रांतीचा सण पंधरा जानेवारीलाच साजरा केला जात आहे. मिथिला पंचांगानुसार सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी तर काशी पंचांगानुसार सकाळी आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करेल. यामुळे पंधरा जानेवारी दिवशीच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाईल. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांपर्यंत वरियान योग राहील. याशिवाय या दिवशी रवी योगही तयार होत आहे. सकाळी सात पंधरा ते आठ सात पर्यंत रवी योग आहे. या योगामध्ये पूजा आणि दान केल्याने निरोगी आयुष्याचे वरदान मिळते असेही सांगितले आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाल. पुण्यकाल सकाळी सात पंधरा ते सायंकाळी पाच सेहेचाळीस पर्यंत आहे. मकर संक्रांतीचा शुभ काळ दहा तास एकतीस मिनिटाचा असेल. यावेळी मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करून काही गोष्टींचे दान करावे. मकर संक्रांतीची पूजा करण्यासाठी पूर्ण दिवस आहे, म्हणजे सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. संक्रांतीच्या आधीच्या दिवसाला भोगी असं म्हटलं जातं. हिवाळ्यात जास्तीत जास्त ताज्या भाज्या बाजारात येतात. या भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात सर्व भाज्या एकत्र करून त्यासोबत बाजरीच्या भाकरीला तीळ लावून खाण्याची परंपरा आहे. बाजरी देखील उष्ण आहे आणि तीळ देखील उष्ण आहेत. दोन्हीही गोष्टी शरीरासाठी खूपच फायदेशीर आहेत. ह्या दोन गोष्टी खाल्ल्याने शरीराचा थंडीपासून बचाव होतो आणि शरीर उबदार राहण्यास मदत होते. हे देखील शास्त्रीय कारण आहे भोगीच्या भाज्या आणि तिळाची भाकरी खाण्याचे कारण. यंदा मकर संक्रांतीचं वाहन दमदार आहे. प्रत्येक वर्षी मकर संक्रांतीचे वाहन वेगवेगळे असते. यावर्षी मकर संक्रांत घोड्यावर बसून येणार आहे. याचा अर्थ मकर संक्रांतीचं वाहन घोडा आणि उपवाहन सिंह असणार आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले आहे. अशा प्रकारे आहे संक्रांतीचे वाहन व उपवाहन आणि संक्रांतीने परिधान केलेले वस्त्र.
मकर संक्रांतीचे महत्त्व काय आहे ते पाहूयात. सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असे म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो. एका संक्रांतीपासून ते दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौरमास म्हणून ओळखला जातो. म्हणजेच त्याला संक्रांत म्हणजेच महिनाही म्हटलं जातं. संक्रांतीलाच महिना असंही म्हटलं जातं. पौष महिन्यात सूर्य उत्तरायण होऊन मकर राशीत प्रवेश करतो. ही गोष्ट देशभर वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या प्रकारे उत्सव म्हणून साजरी केली जाते. असे मानले जाते की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो. यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दार उघडते. म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य व दान हे इतर दिवसांपेक्षा अधिक फलदायी असते. मकर संक्रांतीचे वैज्ञानिक कारण. मकर संक्रांतीचे वैज्ञानिक कारण काय आहे ते पाहूयात. प्रत्येक सणाला जसे धार्मिक कारण असते त्याचप्रमाणे वैज्ञानिक कारण देखील असते. मकर संक्रांतीचे वैज्ञानिक कारण म्हणजे सूर्य उत्तरायण झाल्याने प्रकृती बदलांना सुरुवात होते. थंडीने गारठलेल्या लोकांना सूर्यदेवाच्या उत्तरायण होण्याने थंडीपासून बचाव होण्यास मदत होते. भारत हा कृषीप्रधान देश आहे. येथील सण उत्सवाचे पर्व हे शेतीवर अवलंबून आहे. दरम्यान मकर संक्रांती अशा काळात येते जेव्हा शेतकरी रब्बी हंगामाची पेरणी करून खरीप हंगामाचे पीक घरी घेऊन येतात. शेतकऱ्यांचे घर अन्नधान्याने भरून जाते. म्हणूनच मकर संक्रांतीला खरीप हंगामातील पदार्थांनी स्वागत केले जाते. मकर संक्रांतीला तिळगुळाचं काय महत्त्व आहे ते पाहूयात. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला यामागील शास्त्रीय कारण म्हणजे तीळ आणि गूळ हे उष्ण पदार्थ आहेत आणि थंडीमध्ये शरीराला उष्ण आणि स्निग्ध पदार्थांची गरज असल्यामुळे यावेळी तिळगुळ बनवतात आणि खातात. शिवाय या सणानिमित्ताने कटू आठवणींना विसरून गोडवा भरण्याचा प्रयत्न देखील केला जातो. संक्रांतीच्या काळात हवेतील गारवा खूप जास्त वाढतो, त्यामुळे या काळात तिळाला खूप महत्त्व दिले जाते. तीळ आणि गुळाचे एकत्र सेवन केल्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होते आणि थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहण्यास मदत होते. अशा प्रकारे आहे तिळगुळ वाटण्याचे महत्त्व. आता आपण तिळगुळ वाटण्याबाबत धार्मिक कथा काय आहे ती पाहूयात. एकदा शनिदेवावर त्याचे वडील चांगलेच संतापले होते. त्यांना शांत करण्यासाठी शनिदेवांनी सर्व उपाय करूनही त्याचा काहीही उपयोग झाला नाही.
अखेर शनिदेव तिळाची पूजा करतात तेव्हा सूर्यनारायण त्यांच्यावर प्रसन्न होतात आणि वरदान देतात की जेव्हा मी मकर राशीत प्रवेश करेन तेव्हा माझी तिळाने पूजा करणाऱ्यांचे सर्व दोष नाहीसे होतील. त्यामुळे तिळाला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले. त्यामुळे सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची तिळाने पूजा केली जाते. तिळगुळाच्या प्रसादामुळे सूर्यदेव प्रसन्न होतात आणि सर्वत्र शांतता पसरते. याशिवाय शनी महाराजांच्या अशांततेचा शाप नष्ट होतो असे मानले जाते. अशा प्रकारे आहे तिळाचे धार्मिक महत्त्व. मकर संक्रांतीला काळ्या रंगाचं महत्त्व का आहे? मकर संक्रांतीला काळे कपडे का घातले जातात याविषयी माहिती पाहूयात. मकर संक्रांत हा एकमेव सण असावा ज्यात काळा रंग आवर्जून वापरला जातो. या दिवशी महिला काळ्या रंगाचे कपडे घालून हळदी कुंकवाचा सण साजरा करतात. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू साजरे केले जाते. या दिवशी सुवासिनींना वाण देण्यासाठी घेण्यासाठी बोलवलं जातं. या सणाला काळा रंग घालण्यामागील शास्त्रीय कारण म्हणजे हिवाळा. तसं तर सणासुदीला काळा रंग वर्ज्य मानला जातो, परंतु मकर संक्रांत हिवाळ्यामध्ये येत असल्याने या काळात उबदार कपडे घातले जातात. काळा रंग उष्णता शोषून घेतो, म्हणून मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याची पद्धत आहे. याशिवाय मकर संक्रांतीला लग्न झालेल्या नवीन जोडप्याला तसंच घरातील नवीन बाळाला घालण्यात येणारे हलव्याचे दागिने काळ्या रंगावर उठून दिसतात. अशा प्रकारे आहे मकर संक्रांतीची सविस्तर माहिती. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.